नमस्कार, सुजाण संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. बाळाला ताप आला तर पालकांसाठी हा खूप मोठं काळजीचं कारण असतं. बाळाला ताप येण्याची काय कारणे आहेत? बाळाला ताप आल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी? ताप कमी करण्यासाठी कोणते घरगुती उपाय करू शकतो? त्यासाठी तापेमध्ये कोणता आहार द्यावा? या सगळ्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी सुजाण संगोपन या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या माहितीला सुरुवात करूया. तापामुळे काहीच खाण्याची इच्छा होत नाही. अशा वेळी लहान मुलांसाठी आईचं दूध हा खूप उत्तम आहार आणि ताप कमी करण्यासाठी औषध म्हणून वापरलं जाऊ शकतं. बाळ जेव्हा आजारी असते अशा वेळी बाळाला जास्तीत जास्त आईचं दूध द्या, कारण बाळासाठी आईचं दूध म्हणजे कोणत्याही आजाराला प्रतिकार करणारं औषधच असतं. तापामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण खूप कमी होतं, तसेच अशक्तपणाही जास्त जाणवतो. त्यामुळे भरपूर पाणी प्या. आहारात बरेचसे द्रव पदार्थही ठेवा. फळांची ज्यूस, नारळ पाणी हे बाळाला ताप असताना अवश्य द्या. मोसंबीचा रस, लिंबू पाणी, साखर, मिठाचं पाणी, नारळ पाणी हे यासाठी उपयुक्त ठरतं. यामुळे ताप नियंत्रित येतोच आणि अशक्तपणाही कमी होण्यासाठी मदत होते. तापामध्ये लहान मुलांना खूप खावंसं वाटत नाही, तर अशा वेळी हे ज्यूस मदत करतात. तुळस हे तापासाठी खूप गुणकारी औषध आहे. अशा वेळी तुळशीचा आणि अद्रकचा चहा पिल्यानेही ताप नियंत्रणात येण्यासाठी मदत होते. बाळाला बालगुटीमधून पिंपळी, नागरमोथा, वेखंड, ज्येष्ठमध दोन दोन वेळे जास्ती उगाळून द्या. ही वनौषधीही ताप कमी करण्यासाठी मदत करतात. मध आणि तुळशीचं चाटण दिल्यानेही ताप कमी होतो. मुठभर मनुके पाण्यात भिजून खाल्ल्याने ताप कमी होण्यासाठी तसेच अशक्तपणा कमी होण्यासाठी मदत होते. बाळाचं अंग जरी गरम लागत असेल तरीही थर्मोमीटरवरती टेम्परेचर मोजून मगच बाळाला ताप आहे की नाही हे ठरवा. खजूर, ड्रायफ्रूट आहारात नक्की समाविष्ट करा. हे पदार्थ घालून पातळ खीर बनवून द्या. यानेही तापावरती आराम मिळतो आणि अशक्तपणा कमी होतो. आहारात दही, दूध, ज्यूस, खीर, सूप, साखर, गूळ असे त्वरित ऊर्जा देणारे द्रव पदार्थ घ्या. याने देखील ताप कमी होण्यासाठी मदत होते, तसेच शरीरातील अशक्तपणा कमी होतो. ओवा, बडीशेप, ज्येष्ठमध, खडीसाखरेचे चूर्ण दिल्यानेही ताप कमी होण्यासाठी मदत होते. यासोबतच बाळाला ताप आहे हे कशा पद्धतीने ओळखावे याचाही सविस्तर व्हिडिओ आपण सुजाण संगोपन या चॅनलवर पाहू शकता. बाळाच्या विकासातील आणखीनही उपयुक्त माहितीचे व्हिडिओ सुजाण संगोपन या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.